ट्रेन नवी दिल्ली रेल्वे स्टेशनवर पोहोचणार होती. साक्षी आपलं सामान आवरत होती. तिनं स्वतःचे केस व्यवस्थित केले. चेहरा स्वच्छ पुसला. नवऱ्यालाही आवरून घ्यायला सांगितलं. तेवढ्यात तिचं लक्ष त्याच्या शर्टकडे गेलं. हे काय, कसला डाग पडलाय शर्टवर? तिने विचारलं. अगं, काल रात्री जेवताना सांडलंय काहीतरी, तो खजील होऊन म्हणाला. साक्षी एका मध्यमवर्गीय कुटुंबातली मुलगी. सावळी पण अत्यंत आकर्षक. नवरा सौरभ सरकारी नोकरीत साधा क्लर्क होता. लग्नाला 15 वर्षं झाली होती. एक मुलगा होता, 13 वर्षांचा. साक्षीच्या गावात एकच सरकारी कॉलेज होतं. गावातील अन आसपासच्या कसब्यातील गरीब, श्रीमंत, मध्यमवर्गीय अशा सर्वच थरातील मुलं तिथेच शिकायच्या. गावातील सर्वात श्रीमंत व्यापाऱ्याची मुलगी कामिनीही साक्षीच्याच वर्गात होती. खरंतर आर्थिक दृष्टीनं कामिनी मोठ्या शहरातल्या कॉलेजात शिकू शकली असती. पण घरातून तिला बाहेरगावी पाठवण्याची परवानगी नसल्यानं तिनं इथंच शिकायचं ठरवलं. एकाच वर्गात, एकाच कॉलेजात असल्यानं साक्षी व कामिनीची खूपच छान मैत्री होती. कॉलेजव्यतिरिक्त वेळ मिळेल तेव्हा दोघी एकत्र असायच्या. त्यांच्या मैत्रीचं घरच्यांना अन गावातील लोकांनाही कौतुक होतं. ग्रॅज्युएट झाल्या झाल्या कामिनीला एक चांगलं स्थळ सांगून आलं अन ती लग्न करून सासरी दिल्लीला निघून गेली. साक्षीचं लग्न ठरण्यात सर्वात मोठी अडचण त्यांची आर्थिक परिस्थिती होती. सोनं, हुंडा, मानपान त्यांना गरिबीमुळे शक्य नव्हतं अन पैशांशिवाय चांगलं स्थळ मिळत नव्हतं. शेवटी एकदाचं साक्षीचंही लग्न ठरलं. गावातलंच सासर मिळालं. लग्नानंतर दोघा मैत्रिणींची ताटातूट झाली. कामिनी दिल्लीला असेल एवढंच साक्षीला माहीत होतं. पण पत्ता वगैरे काहीच ठाऊक नव्हता. कामिनीच्या वडिलांनीही इथला व्यापार व्यवसाय आवरून दिल्लीलाच मोठ्या प्रमाणात व्यवसाय सुरू केला होता. आता माहेरच या गावात नाही म्हटल्यावर कामिनी तरी मुद्दाम वाकडी वाट करून इकडे कशाला येणार? त्यामुळेच दुरावा जास्त जाणवत होता. साक्षीचा नवरा सरकारी नोकरीत होता, पण साधा कारकून होता. बेताच्या उत्पन्नात ती कसाबसा संसार रेटत होती. सकाळ व्हायची, दुपार व्हायची, रात्र व्हायची. दिवसामागून दिवस असेच कंटाळवाणे जात होते. साक्षीला या नीरस आयुष्याचा कंटाळा आला होता. काहीतरी बदल, कुठलातरी प्रवास असं तिला हवं होतं. अशावेळी तर तिला कामिनीची खूपच आठवण यायची. मनात यायचं, कामिनी श्रीमंतीत दिल्लीसारख्या ठिकाणी किती मजेत राहत असेल. लग्नाला 14 वर्षं झाली. एवढ्या अवधीत साक्षीला कामिनीची काहीही माहिती मिळाली नव्हती. कॉलेजमधल्या सोबत शिकणाऱ्या मुलींपैकी कधी कुणी गावी माहेरी आल्या तर भेटायच्या. याच सुमारास दिल्लीहून कुठल्यातरी कामासाठी कामिनीचे वडील आपल्या जुन्या गावी आले होते.
ते आवर्जून साक्षीला भेटले. त्यांनी साक्षीला कामिनीचा पत्ता व फोन नंबर दिला. साक्षीला खूप आनंद झाला. आता दोघी मैत्रिणी फोनवर बोलायच्या. दोघींजवळ सांगायला इतक्या वर्षातल्या काहीतरी घडामोडी होत्या. कामिनी तिला म्हणायची, दिल्लीला ये, तुला दिल्ली दाखवेन. साक्षीला ठाऊक होतं आपला नवरा तयार होणार नाही. त्याला आपलं काम बरं आणि आपण बरे असं वाटायचं. त्यामुळे साक्षी तिच्या आमंत्रणाला प्रतिसाद देत नव्हती. शेवटी एकदाचं साक्षीचा नवरा दिल्लीला यायला राजी झाला. साक्षीला खूप आनंद झाला. तिनं कामिनीला ती नवऱ्यासह येत असल्याचं कळवलं. कामिनीनेही ती स्वतः रेल्वे स्टेशनवर रिसीव्ह करायला येईल हे कळवलं. कितीतरी दिवसांनी साक्षी प्रवासाला निघाली होती. त्यातून दिल्लीला लाडक्या मैत्रिणीकडे. साक्षी खूपच आनंदात होती. तिनं ऐकलं होतं, साक्षीच्या सासरी खूप वैभव आहे. गाडी, बंगला, नोकरचाकर, नवराही दिसायला चांगला आणि वागायला समजूतदार आहे. कामिनीचा संसार बघायची, तिला कडकडून भेटायची साक्षीला घाई झाली होती. गाडी स्टेशनवर आली. सामानासह साक्षी उतरली. कामिनी तिला घ्यायला आली होती. दोघींनी एकमेकींना बघितलं अन त्यांचे चेहरे आनंदानं फुलले. त्या दोघी इतक्या वर्षातून भेटून एकमेकींना दोघीसुद्धा भावूक झाल्या होत्या. त्याच्यातच कामिनी तर आता अधिकच सुंदर दिसत होती. तिचं वय जणू तिथंच थांबलं होतं. जीन्स आणि टॉपमध्ये ती अजूनच स्मार्ट दिसत होती. कॉलेजला जाणारी मुलगीच वाटत होती. कामिनी स्वतःच कार ड्राईव्ह करत होती. दिल्लीच्या रुंद गुळगुळीत डांबरी रस्त्यावरून तिची गाडी चालली होती. साक्षी तिच्या शेजारी बसली होती. सौरभ मागे बसला होता. "तू एकटीच का आलीस? भावोजी का नाही आले? " साक्षीनं बाळबोध प्रश्न विचारला. "अगं बाई, ही दिल्ली आहे. इथे जो तो आपापल्या वाट्याचं आयुष्य जगत असतो. " कामिनीनं तिला महानगरातल्या आयुष्याची कल्पना दिली. "तुझ्या भावोजींशी पटत नाही का? " साक्षीनं पुन्हा भाबडेपणानं विचारलं. "तसं नाही गं. म्हणजे काय आहे, वैभव रात्री उशिरा घरी येतात. आल्यावरही बराच वेळ कॉम्प्युटरवरच काम करत असतात. त्यामुळे सकाळी लवकर उठणं त्यांना जमत नाही. " कामिनीनं खुलासा केला. "असं होय. पण हे तर अवघडच आहे गं बाई. "अवघड कसलं आलंय? आता तर हेच रुटीन आयुष्य झालंय. " कामिनी म्हणाली. बोलता बोलता कितीतरी अंतर कापून कार घरी पोचलीसुद्धा. कामिनीचं घर म्हणजे राजमहालच होता. कितीतरी लक्झरी कार्स उभ्या होत्या. घरासमोर गार्डन होता. बागेत दोन-तीन माळी काम करत होते. गार्डन अत्यंत शोभिवंत अन भक्कम असा लोखंडी दरवाजा म्हणजे कंपाऊंड गेट उघडलं. कामिनीनं गाडी सरळ आत घेतली. लगेच दोन नोकर धावत आले. हे सगळं बघून साक्षीला कामिनीचा हेवा वाटला. कामिनी खूपच श्रीमंत होती. साक्षीला वाटलं, काय थाट आहे हिचा, वा! गाडीतलं सामान काढा आणि गेस्ट हाऊसमध्ये ठेवा. कामिनीनं मालकिणीच्या रुबाबात म्हटलं. मग साक्षी अन सौरभकडे बघून तिनं प्रेमानं म्हटलं, ये साक्षी, भावोजी या ना प्लीज. साक्षी अन सौरभ चकित होऊन बघत होते. सगळीकडे श्रीमंती अन उत्तम व्यवस्था जाणवत होती. सौरभनं कोपऱ्यानं साक्षीला चिवडून खुणेनंच म्हटलं, काय मस्त आहे ना? त्यांनी तर फक्त सिनेमात असं महाल बघितलं होते. एखाद्या फिल्मच्या सेटवर आलोय असं त्यांना वाटलं. दिलेल्या गेस्टरूमच्या किंगसाईज बेडरूमवर पडून त्यांनी थोडी विश्रांती घेतली. मग त्यांच्या स्वतःच्या घरातल्या हॉलएवढ्या मोठ्या बाथरूममध्ये स्नान उरकून घेतलं. स्वच्छ शुभ्र संगमरवरी बाथरूममध्ये उत्तम प्रतीच्या पोर्सलिनची सॅनिटरीवेअर्स होती. गरम थंड पाण्याच्या स्टीलच्या चकचकीत तोट्या, उंच साबण व शाम्पू, पावडर, सेंट. शॉवर खाली आंघोळ केल्यावर खूपच प्रसन्न वाटलं. एवढ्यात नोकरानं दारावर टकटक करून सांगितलं की बाईसाहेब नाश्त्यासाठी वाट बघतायत. सकाळचे 11 वाजत आलेले. ब्रेकफास्ट टेबलाशी कामिनी व वैभव बसले होते. साक्षी व सौरभ तिथं पोचले. साक्षीनं टेबलकडे एक नजर टाकली. अनेक पदार्थ तिथं मांडलेले होते. ये साक्षी, या भाऊजी, हे वैभव माझे पती. कामिनीनं ओळख करून दिली. वैभवनं साक्षीकडे बघितलं तर तिच्या आकर्षक चेहऱ्यावर त्याची दृष्टीच खिळून राहिली. देखण्या कामिनीपेक्षाही साक्षीचं रूप त्याला अधिक आकर्षक वाटलं. सौरभच्या लक्षात आलं, वैभव टक लावून साक्षीकडे बघतोय. त्यानं पटकन पुढे होत हॅलो म्हणत वैभवशी शेकहँड केला. मी सौरभ. त्यानं म्हटलं. हो, ही माझी मैत्रीण साक्षी आणि हे माझे भावोजी. आपण जिजू म्हणतो ना, तेच हे. कामिनी म्हणाली. नाश्ता करताना कामिनीला वैभवनं विचारलं, आज तुमचा काय कार्यक्रम असेल? माझा सकाळचा वेळ आता साक्षी अन जिजूबरोबर असणार आहे. जोपर्यंत हे दिल्लीत आहेत तोवर मी ह्यांच्याच बरोबर राहीन. साक्षीच्या हातावर आपला हात ठेवत कामिनी म्हणाली. ठीक आहे, यांची नीट काळजी घे. त्यांना भरपूर फिरवून आण. सगळी दिल्ली दाखव. मला आता निघायचं आहे. रात्री माझी वाट बघू नकोस. मी कदाचित घरी येईन.
कदाचित बाहेरच रात्री राहावं लागेल. वैभव म्हणाला. प्लीज वैभव, निदान एक दोन दिवस तरी. पुढे कामिनीला बोलायचं होतं. पण जरा कडक आवाजातच वैभव म्हणाला, जरा समजून घेत जा. माझी महत्त्वाची डील्स एवढ्यातच व्हायला हवीत. मी सध्या बिझीच असेन. ओके. कामिनीनं म्हटलं. ज्या पद्धतीनं वैभव तिला बोलला होता ते नक्कीच अपमानास्पद होतं. तिनं डोळ्यातलं पाणी लपवत साक्षीची नजर टाळली. साक्षीला जाणवलं की कामिनी आणि वैभवचे संबंध चांगले म्हणजे निकोप नाहीत. ती काहीच बोलली नाही. पण वैभव सतत तिच्याकडे बघतोय याची जाणीव झाल्यामुळे थोडी कावरीबावरी झाली होती. कामिनीनं संपूर्ण दुपार साक्षी व सौरभला खूप फिरवलं. इंडिया गेट, लाल किल्ला, राष्ट्रपती भवन, संसद भवन, लोधी गार्डन कितीतरी गोष्टी दाखवल्या. त्यांना खूप खायला प्यायला घातलं. त्यांची सर्वतोपरी काळजी घेतली. दिवसभर तिघं गप्पा मारत होते. सायंकाळी घरी परतले. रात्रीचे जेवण आटोपल्यावर कामिनीनं साक्षीला म्हटलं, आजच्या रात्री तू भावोजींना सोड अन माझ्याजवळ झोप. खूप वेळ आपल्याला गप्पा मारता येतील. तू रोज माझ्याजवळ राहशील तर तुझ्या भावोजींना मी नेहमीकरता सोडू शकते. गमतीनं हसत साक्षी म्हणाली, नको गं, इतका अन्याय होऊ देणार नाही. फक्त इथं तुम्ही आहात तेवढे दिवस तू माझ्याजवळ झोप. कामिनीनं म्हटलं. कामिनीनं साक्षीला तिच्या संसाराबद्दल विचारलं. भावोजींबरोबर तू सुखात आहेस ना? संसार कसा चाललाय? मुलगा तुझ्याबरोबर आला असता तर छान झालं असतं. तो त्याच्या काकांकडे किती दिवस राहणार आहे? तुझी दिनचर्या काय असते? तुला काही प्रॉब्लेम तर नाहीये ना? कामिनीचे प्रश्न संपत नव्हते. साक्षी म्हणाली, आमचं काय घेऊन बसलेस गं? आमचं जगच मुळात छोटंसं आहे. आम्ही मध्यमवर्गीय माणसं. नवरा सकाळी 9ला ऑफिसात जातो, संध्याकाळी 6ला घरी येतो. तसं ऑफिस घरापासून फार लांब नाहीये. त्यामुळे कधीकधी जेवायला घरीच येतात. रात्री 8ला जेवतात अन 10पर्यंत झोपतातही. आम्ही सकाळी लवकर उठून आम्ही दोघं वॉकला जातो. बस एवढंच आमचं आयुष्य. हीच आमची दिनचर्या. साक्षी म्हणाली. तुला काही त्रास तर नाहीये ना साक्षी? भावोजी नीट वागतात ना? साक्षी काळजी आणत म्हणाली, छे छे, तसा त्रास काहीच नाहीये. नवरा मला मान देतो, माझी काळजी घेतो, कामात मला मदतही करतो. तसा त्याचा स्वभाव शांत आहे. एकूणच सगळं बरं चाललंय. पण तुझ्यासारखं वैभव, तुझ्यासारखी श्रीमंती नाहीये ना माझ्याजवळ. साक्षी खिन्नपणे म्हणाली.
नाही नाहीये तेच चांगलं आहे गं. जे तुझ्याजवळ आहे ते सगळंच माझ्यापेक्षा चांगलं आहे. तू सुखी आहेस साक्षी. काय चेष्टा करतेस गं कामिनी? कुठं तू, कुठं मी? या वयातही तू स्वतःला किती छान मेंटेन केलं आहेस. अन नाहीतर मी तुझ्याजवळ खूप काही आहे गं कामिनी. साक्षीनं म्हटलं. कामिनीचे डोळे भरून आले. डोळ्यातून अश्रू वाहू लागले. साक्षी हतप्रभ झाली. काय झालं कामिनी? का गं रडतेस? तिनं प्रेमाने विचारलं. काय नाही गं, आपले ते गावातले जुने दिवस आठवले. कामिनी दाटून आलेल्या कंठानं म्हणाली. कामिनी, खरं सांग, काय झालं? तू इतकी इमोशनल का झालीयस? तिचे अश्रू पुसत साक्षीनं विचारलं. अगं मग. कामिनी बोलायला लागली. साक्षी, तू हा जो सगळा थाटमाट, वैभव, पैसा बघते आहेस ना, हे काही खरं नाहीये. दिसायला दिसतंय ते. पण त्यात मनाला सुख नाही, समाधान नाही. हे आयुष्य जगताना किती देखावा, किती खोटेपणा करावा लागतो ते तुला ठाऊक नाही. फक्त पैसा असला म्हणजेच सुख असतं असं नाही. हा फक्त वरवरचा झगमगाट आहे. यात सुख नाही, मानसिक शांतता नाही. नवरा रात्री उशिरा घरी कधी येतो मला कळत नाही. आल्यावर माझ्याजवळ येऊन कधी झोपतो तेही मला कळत नाही. कित्येक दिवस आमच्यात संवादही घडत नाही. म्हणायला मी मॉडर्न आहे, पण अजूनही तरुण दिसते. पण हे सगळं कुणासाठी? माझ्या रात्री मी एकटीच तळमळत काढते अन दिवस जातो मैत्रिणींच्या किटीपार्टीत. खरं सांगते, माझं स्वतःचं असं काहीच नाहीये. माझ्या मर्जीनं मला जगता येत नाही. मी काय खावं, काय घ्यावं, काय घालावं हे दुसरंच कुणी ठरवतं. मला तर असं वाटतं साक्षी की स्त्री कितीही शिकली, कितीही उच्च पदावर असली, स्वतःचा व्यवसाय करत असली तरी एकदा तिनं घरात पाऊल टाकलं की ती नवऱ्याच्या ताब्यात असते. स्त्रीला पुरतं अन्न, पुरतं साधे कपडे घालतात. शारीरिक व्यंग असलेला नवराही घालून घेते. पण मानसिकदृष्ट्या अपंग असलेला, अजिबात समजूतदारपणा नसलेला काहीसा विकृत किंवा कामांध नवरा कसा खपवून घ्यायचा? कसं त्याला सांभाळायचं? कामिनी बोलत होती. मनातलं सगळं सांगत होती आणि साक्षी चकित होऊन ऐकत होती. तिची व्यथा, वेदना, पीडा साक्षीला नवी होती. साक्षी, मला सांग, ज्या पुरुषाची स्वतःचीच काही ओळख नाही, स्वतःचीच काही आयडेंटिटी नाही, त्याच्या पत्नीला काय महत्त्व असणार गं? वैभव तीन भागात सर्वात मोठे आहेत. पण आमचा सगळा व्यवसाय, सगळा पैसा धाकट्या दोघांच्या हातात आहे. त्यांनी घेतलेला निर्णय, त्यांनी दिलेला आदेश वैभवला ऐकून घ्यावा लागतो. त्यामुळेच मी किंवा माझी मुलंही आश्रिताचं जीवन जगतोय.
धाकटे भाऊ जे काम सांगतात तेच वैभव करतो. ते जिथं पाठवतात तिथं जातो. आपल्या भावांना तो काही म्हणूच शकत नाही. भावांनी त्यांना चांगलं म्हणावं म्हणून ते त्यांच्याशी लाडघोटेपणा करतात अन माझ्याकडे, मुलांकडे साफ दुर्लक्ष करतात. मला 100 रुपये जरी हवे असले तरी धाकट्या दिराकडे हात पसरावा लागतो. कामिनी म्हणाली. पण कामिनी, एकत्र कुटुंबात असं? तिला मध्येच थांबवत कामिनीनं म्हटलं. होय साक्षी, एकत्र कुटुंबात तडजोड करावीच लागते. पण कुणाच्या दडपणाखाली दुसऱ्याचा स्वास्थ्य चिरडाला जात असेल तर पत्नीला स्वतःच्या नवऱ्याबरोबर जगण्याचा हक्क आहे ना? तो तिला मिळू नये? आपल्या बायकोचा बळी एवढ्यासाठी द्यायचा की भावांनी आपल्याला वाईट म्हणू नये? मला तर नवऱ्याला काही म्हणायचंही नाही, म्हणायचा हक्कही नाही. तू खरोखर सुखी आहेस साक्षी. तुला माहीत आहे तुझा नवरा कधी घरी येईल. आल्यावर तुम्ही दोघं एकत्र जेवाल, गप्पा माराल, एकत्र झोपाल. तुला त्यांना किती पगार मिळतो हे माहीत आहे. मला तर वैभवबद्दल काहीच माहीत नसतं. कधी तो येईल, कधी तो येणार नाही, बरोबर जेवेल, रात्री झोपेल, काहीच नाही. कामिनी डोळ्यात अश्रू आणत म्हणत होती. कामिनी म्हणाली. कामिनीनं स्वतःचं आयुष्यच उलगडून ठेवलं साक्षीसमोर. चल कामिनी, आता झोपूयात. रात्रीचा 1 वाजून गेला आहे. साक्षीनं म्हटलं. खरंच गं, झोपायला हवं. तुलाही प्रवास करून आल्यावर विश्रांती मिळाली नाहीये. कामिनी म्हणाली. मी जरा सौरभला बघून येते. तो झोपला नसेल तर मी तिथंच झोपते, नाहीतर तुझ्याकडे येते. ठीक आहे, बघून ये. कामिनी बेडवर आडवी होत म्हणाली. साक्षीच्या मनात खळबळ माजली होती. वैभव कामिनीशी असा का वागतो? इतकी सुंदर, तारुण्यानं रसरसलेली, हुशार, प्रेमळ बायको असताना तो तिच्याकडे दुर्लक्ष कसा करू शकतो? अन आज सकाळी ब्रेकफास्टच्या वेळी तो ज्या पद्धतीने साक्षीकडे बघत होता ती नजर कामुक होती. त्या नजरेत एक आकर्षण होतं आणि आमंत्रणही. विचारांच्या नादात ती आपल्या गेस्टरूमकडे जात असताना तिला एका खोलीत उजेड दिसला. यावेळी कोण असेल या खोलीत? तिच्या मनात उत्सुकता दाटली. तिनं सहज खोलीत डोकावून बघितलं तर वैभव नाईटसूट घालून एका खुर्चीवर बसलेला दिसला. समोर टेबल होतं अन शेजारीच एका काचेच्या कपाटात विलायती दारूच्या बाटल्या मांडून ठेवलेल्या होत्या. टेबलावरही दोन-तीन बाटल्या अन एक अर्धवट भरलेला ग्लास होता. भाऊजी, तुम्ही?
कधी आलात तुम्ही? आश्चर्यानं साक्षीनं विचारलं अन ती सरळ खोलीत शिरली. अरे सालीसाहेबा, या, आत या. तिला येताना बघून वैभवनं म्हटलं. तुम्ही आलात कधी? आल्याचं सांगितलं का नाही? मी अन कामिनी खोलीत बोलत बसलो होतो. साक्षी उत्साहाने बोलत होती. मी थोड्या वेळापूर्वीच आलो. तुम्ही दोघी गप्पा मारत होतात. मग म्हटलं तुमच्या गप्पांमध्ये डिस्टर्ब नको. वैभवनं म्हटलं. तो अधूनमधून दारूचे घोट घेत होता. डोळ्यात दारूची धुंदी स्पष्ट दिसत होती. तरीही साक्षीला त्याच्याशी बोलायची इच्छा होती. तिनं विचारलं, जिजू तुम्ही दारू का पिता? दारू कुणी आनंदानं पित नाही सालीसाहेबा. माणसाच्या मनात खोलवर रुतून बसलेलं दुःख असतं. ते विसरण्यासाठी माणूस दारू पितो. त्याचे डोळे भरून आले होते. तो भावनाविवश झाला होता. त्याचं नाटक भाबड्या मनाच्या साक्षीच्या लक्षात आलं नाही. तीही भावनाविवश झाली. त्याच्याजवळ येत त्याचे अश्रू पुसत म्हणाली, प्लीज जिजू, तुम्ही रडू नका. मला सांगा तुम्हाला काय दुःख आहे ते. तिला जवळ आलेली बघून वैभवनं तिच्या कमरेला मिठी मारली. तो खुर्चीवर बसून होता. इकडे कामिनी साक्षीची वाट बघत होती. ती येत आहे की नाही हे तिला कळेना. म्हणाली होती सौरभ झोपला असेल तर परत येते. तिची वाट बघत असल्यामुळे तिला झोप येत नव्हती. बघून येऊ साक्षीच्या खोलीपर्यंत जाऊन असा विचार करून ती साक्षीच्या खोलीकडे निघाली. वैभवच्या खोलीत दिवा जळत होता आणि बोलणाऱ्याचा आवाजही येत होता. ती एकदम सावध झाली अन झटकन खोलीत शिरली. समोरचं दृश्य बघून ती हादरलीच. वैभवनं खुर्चीवर बसूनच उभ्या असलेल्या साक्षीच्या कमरेला मिठी मारली होती. वैभवला कामिनी खोलीत आलेली दिसताच त्यानं साक्षीभोवतीचे हात काढून घेतले. वैभव, काय करतो आहेस? अरे निदान माझ्या मैत्रिणीला तरी वासनेपासून लांब राहू दे. लाज नाही वाटली तुला? कामिनी ओरडलीच. साक्षी पाठमोरी असल्यानं तिला कामिनी दिसलीच नव्हती. साक्षी त्या आवाजानं एकदम दचकली. ओरडतेस कशाला? काय केलंय मी? वैभवही ओरडून बघ साक्षी, हे या वैभवचं मायावी रूप आहे. रडून भेकून सहानुभूती मिळवायची रोज नवी स्त्री लागते यांना. मी कसं सहन करायचं हे? साक्षीला गदागदा हलवत कामिनीनं म्हटलं. मला क्षमा कर कामिनी. अजाणत कामिनीनं साक्षीला पुरतं बोलूच दिलं नाही. ती म्हणाली, तूही त्यातलीच एक व्हायची होतीस.
थोडक्यात बचावलीस. हा आरडाओरडा रात्रीच्या वेळी शांत वातावरणात सौरभच्याही गेस्टरूमपर्यंत पोहोचला. काय प्रकार आहे बघायला तो खोलीच्या दिव्याच्या अन आवाजाच्या अनुरोधानं निघाला. चतुर अन सावध कामिनीनं सौरभला येताना बघितलं. क्षणभर ती घाबरली. जर सौरभला वैभवच्या या कृत्याबद्दल कळलं तर छे छे अनर्थ होईल. तिने पटकन निर्णय घेतला. काय झालं कामिनी? काय झालंय साक्षी? खोलीत येत सौरभनं विचारलं. अगदी शांतपणे सौम्य हसत कामिनीनं म्हटलं, काहीच नाही भाऊजी. वैभव आत्ताच आलेत अन जेवता झोपायचं म्हणतायत तर मी त्यांना रागवत होते. एवढा वेळ दगडासारखी निश्चल झालेली साक्षी आता भानावर आली. एवढंच ना? मला काहीतरी वेगळंच वाटलं. आरडाओरडा ऐकल्यासारखं वाटलं. भास झाला असेल. सौरभनं म्हटलं. कामिनीनं वेळ मारून नेली. प्रसंग सांभाळून घेतला. हे बघून साक्षीच्या जीवात जीव आला. तिनं केवढी मोठी चूक केली होती. रात्रीच्या वेळी दारू पीत असलेल्या अनोळखी पुरुषाच्या खोलीत जायची गरजच काय होती? काही भलतंच घडलं असतं म्हणजे? का तिनं वैभवला आपल्या जवळ येऊ दिलं? साक्षी, तुम्ही दोघं तुमच्या रूममध्ये जाऊन शांतपणे झोपा. रात्र खूपच झाली आहे. कामिनीनं म्हटलं. साक्षीनं कृतज्ञतेने कामिनीकडे बघितलं अन काही न बोलता ती सौरभबरोबर आपल्या खोलीकडे निघाली. वैभवला तिथंच सोडून कामिनीही आपल्या खोलीत आली. खोलीत येताच तिनं आपल्या अश्रूंना वाट मोकळी करून दिली. तिनं आपलं दुःख विसरण्यासाठी मैत्रिणीला आपल्याकडे बोलावलं होतं. पण तिचा नालायक नवरा मैत्रिणीच्याच अब्रूवर उठला होता. दुसऱ्या दिवशी कामिनीनं परतीच्या प्रवासाची दोन तिकिटं साक्षी व सौरभला दिली. तिला व वैभवला अचानक पुन्हा नातलगाच्या मृत्यूमुळे अहमदनगरला जावं लागणार होतं. तिनं सौरभची पुन्हा पुन्हा क्षमा मागितली. सौरभला रात्रीच्या प्रसंगाची कल्पना नव्हती अन घरची मालकमालकीणच घरात नसतील तर त्या घरी राहण्यात अर्थ काय होता? साक्षीला मात्र आपल्या मैत्रिणीचं दुःख कळलं होतं. साक्षीचा स्वतःचा साधा संसार अन नवऱ्याकडून मिळत असलेल्या मानाची किंमत कळली होती. मित्रांनो, तुम्हाला ही कथा जर आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.